नमस्कार, मी संहिता आरस. आयुष्य खूप सुंदर आहे या यूट्यूब चॅनलवर मी आपलं स्वागत करते. आजची आपली रेसिपी आहे फळांचं सासव. ही एकदम सोपी, सुटसुटीत आणि चटपटीत बनणारी रेसिपी आहे. तर सुरुवात करूया. आता आपण फळांच्या सासवसाठी लागणारं साहित्य बघूया. राई, मीठ, खोबरं, गूळ, लाल मिरची आणि फळांचे लहान केलेले पीसेस. आता आपण कृती बघूया. प्रथम मी कढई तापत ठेवली आहे. ती गरम झाल्यावर त्यात सुकी मिरची हलकीशी भाजून घेतली. ही विदाऊट तेल भाजली आहे, जरा कडक करण्यासाठी, जेणेकरून वाटताना बारीक वाटली जावी. आता आपली मिरची भाजून झाली आहे. तर मिरची बाजूला काढून त्याच भांड्यामध्ये थोडी राई भाजून घेईल. राई देखील विदाऊट तेलच भाजायची आहे, जरासा राईचा रंग बदलेपर्यंत. आता मोहरी तडतडली की आपण बाजूला काढून ठेवूया. आता आपण एका मिक्सर जारमध्ये खोबरं वाटून घेऊ. यात खोबरं, भाजलेली मिरची, गूळ, हे पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. तर हे वाटण वाटून झालं आहे. मी वाटताना नंतर थोडं पाणी घातलं जेणेकरून ते बारीक होईल. हे एका बाउलमध्ये काढून घेतल्यावर त्याच भांड्यामध्ये आपण जी राई भाजून घेतली होती त्यातली थोडीशी राई वाटून घ्यायची. आता राई वाटून झाल्यावर ही वाटलेली राई यात मिक्स करायची आहे. जरासं पाणी घालून मिक्सरला राहिलेलं वाटप त्यात ॲड करायचं. चवीनुसार मीठ आणि कापलेली फळे. यात मी आंबा घातलाय, सफरचंद आहे, द्राक्ष आहे आणि केळी आहेत. आपण यात अननसाचे बारीक काप करून पण घालू शकतो. आंबा नसेल तरीही बाकीची फळं घालून आपण ही रेसिपी करू शकतो. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
हे व्यवस्थित मिक्स करून झालंय. आपलं फळांचं सासव रेडी आहे. हे आपण लगेचही खाऊ शकता किंवा फ्रीजमध्ये ठेवून 1-2 तासांनी थंड करूनही खाऊ शकता, त्याची चव घेऊ शकता. तर अशा प्रकारे आपलं हे फळांचं सासव झटपट बनवून तयार झालंय. तुम्ही याचा नक्की आस्वाद घ्या आणि या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.